Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुरुवारी करा हे 7 उपाय, आर्थिक स्थिती मजबूत बनून होईल उन्नती, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. गुरुवार हा दिवस भगवान विष्णू यांची पूजा अर्चासाठी समर्पित आहे. गुरुवार ह्या दिवशी देवगुरु सुद्धा बृहस्पतींची पूजा अर्चा करतात. ते मंगलकारी कार्य व सफलतासाठी शुभ मानले जाते. जेव्हा गुरुग्रह मजबूत असतो तेव्हा तरक्की, यश व कीर्तीमध्ये वृद्धी होते. गुरुवार ह्या दिवशी आपण काही उपाय केले तर आपली आर्थिक स्थिती मजबूत होऊन उन्नती होते. गुरुवार ह्या दिवशी पुढे दिलेले उपाय करून बघा. गुरुग्रह प्रबळ करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून गुरु बृहस्पतीची पूजा करा. मग पुढे दिलेला मंत्र 108 वेळा म्हणा. मंत्र जाप करण्यासाठी तुळशीची जापमाळा वापरा. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येऊन धनदौलतीमध्ये वृद्धी होईल. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. गुरुवार ह्या दिवशी भगवान विष्णू यांच्याबरोबर धन व वैभवाची देवी माता लक्ष्मीची पूजा अर्चा करा. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. त्याच्या कृपामुळे आपली आर्थिक स्थिती मजबूत होते, पैशाची तंगी दूर होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्ष्मी माताला कधीसुद्धा तुळशी अर्पित करू नका. धार्मिक मान्यता अनुसार गुरुवार या दिवशी कोणाला सुद्धा उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडून सुद्धा उधारी पैसे घेऊ नका, नाहीतर आर्थिक तंगी होऊ शकते. भगवान विष्णू व देवगुरु बृहस्पती यांचा प्रिय रंग म्हणजे पिवळा, म्हणून शक्यतो गुरुवार ह्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करा. तसेच पिवळ्या रंगाचा तिलक आपल्या कपाळावरती लावा. भगवान विष्णू यांच्या कृपेमुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. गुरुवार ह्या दिवशी भगवान विष्णू यांना केळ्याचा भोग दाखवा. पिवळे फूल, चणे गूळ पण दाखवा. पंचामृतनी स्नान घालून तुळशीपत्र अर्पित करा. स्वतः केळे सेवन करू नये. श्री गुरु यांच्या आशीर्वादाने सर्व समस्या दूर होऊन समृद्धी मिळेल. पती पत्नीमध्ये वैवाहिक समस्या असतील तर दोघांनी गुरुवारचा उपास करावा व बरोबर भगवान विष्णू व बृहस्पती देवाची पूजा करावी. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊन सौभाग्य मिळून समस्या दूर होतील. ज्या मुला मुलींच्या विवाहामध्ये अडचणी किंवा उशीर होत आहे त्यांनी गुरुवारी चना डाळ, गूळ, हळद, पिवळे वस्त्र ब्राह्मणाला दान करावे. गुरुग्रह प्रबळ झाला की विवाह योग जुळून येईल.
टीप: आम्ही या लेखामध्ये जी काय माहिती दिलेली आहे ती फक्त आपल्या माहितीकरिता देत आहोत. ह्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.